मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहरची कामगिरी. गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सापळा रचून पकडले. दिनांक 8/7/2025 रोजी मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार 874 समीर चंद्रमोरे यांना गोपनीय माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 145/2025 BNS 105, 189(2), 189(4), 191(2), 191(3), 190, 324(4), arm act 4/2025, Maharashtra police कायदा 135, उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 168/2025 BNS 188(1), 352, 351(2), arm act 4/2025, 293/2024, उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 293/2024 BNS 309(6), 115(2), 352, 3(5) या गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपित नामे योगेश बाळू लिलके, वय 19 वर्ष, राहणार बोधलेनगर, RT colony शेजारी, सुयोगनगर, उपनगर, नाशिक हा द्वारका सर्कल येथील पेट्रोल पंपाजवळ आलेला आहे, अशी बातमी मिळाल्याने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता योगेश बाळू लिलके, वय 19 वर्ष, राहणार बोधलेनगर, RT colony शेजारी, सुयोगनगर, उपनगर, नाशिक हा सदर ठिकाणी आल्यावर त्यास पोलिसांची चाहूल लागल्याने व तो पळू लागल्याने त्यास पथकाने अधिकारी व अंमलदार यांनी चपळाईने पकडून त्यास ताब्यात घेतलं. त्यास पुढील कारवाईकरिता मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलं आहे. सदरची कामगिरी माननीय सहाय्यक पोलीस अंमलदार संदीप मिटके तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाने व सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, पोलीस हवालदार वाहक 874 समीर चंद्रमोरे, PC 436 Prajit Thakur, PC 2147 Yogesh परदेशी यांनी केली आहे. आदरपूर्वक सादर डॉक्टर आंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मध्यवर्ती गुन्हे शाखा, नाशिक शहर.